Plant bitter म्हणून.
Plant बेटरचं कसं काय रिझल्ट तुम्हाला?
हा, प्लांट बिटर वापरल्यामुळे आळ्यांचा प्रादुर्भाव कमी होतो, त्याने झाड कडू राहतं आणि आळ्या कमी प्रमाणात राहतं.
हां हां. काय तुमचे लेबर काय म्हटले ते वापरल्यानंतर?
लेबर
<laughs>
लेबर म्हटले 2 ते दिवस काही जेवण गेलं नाही, कोणतं कडू औषध मारलं, खुरपायला आले तरी त्यांचे घसा कडवायचा.
मग आता आपल्याला जेवण जात नाही. <laughs> हां, ते खूप कडवट आहे. त्यांनी किती 2 लाख ppmचं वापरलं का?
हम्म. हा, 2 लाख ppm.
हां हां, मग ते काय ते कृषी महाधनची ना, हे तुमची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ म्हणजे हे वाढ आणि प्रोडक्टिव्ह ग्रोथ म्हणजे फळं एकसारख्या प्रमाणात राहणार नाही का, असं त्यामुळे तो फरक पडतो है ना.
हा,
दोन्ही तुम्हाला रिझल्ट मिळत ना. तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव समीर मारुती पारधी, राहणार चास भटवाडी.
हां
मोबाईल नंबर 7709716943.
हां. तुम्हाला कोणी खतं दिली इथं?
माहिती आहे आपले किशोर बोर.
बरं, तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा.
किशोर बोर, मुक्काम पोस्ट चास, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. Mobile number 9763152816.
फळं असंच.
इथं काय काय वापरलं आहे आपल्या इथं कृषी महाधनचं?
इथं soil care, cane booster,
हां, soil care, leaf booster, हां, Tomato power.
leaf booster, tomato special.
फवारणीला घेतलं ना fast grow booster tomato power?
हा, फवारणीला आणि पाण्यातून हे सोडलं.
Soil care.
Soil care.
Soil केअरवर काय दिलं अजून?
सॉईल केअर फुलांचं
बर्ड फ्लावर.
फ्लावर बड दिलं होतं का?
फ्लावर बड दिलं होतं.
हां.
त्याने
सेटिंग वगैरे फुलगळ होती ना, त्यांनी थांबली का?
ना वरती थोडी फुलगळ होणार.
त्यांनी थांबली.
हा.
ही फास्ट ग्रोली बुस्टर टोमॅटो पॉवरची फवारणी घेतल्यानंतर काय फरक जाणवला तुम्हाला?
त्याने ना सेटिंग चांगली झाली, फळं जास्त लागले झाडाला.
हां हां कोणत्या स्टेजमध्ये घेतलं होतं?
आणि फुलांच्या स्टेजला.
नाही, fast Growly booster tomato power.
ते पहिल्या स्टार्टला आपण आळवणीला हे घेतलं होतं.
हां, सॉईल केअरवर खालनं.
लावल्यानंतर सॉईल केअर.
खालनं दिलं होतं.
हा, खालनं दिलं होतं सॉईल केअर.
हां.
आणि नंतर याची फवारणी घेतली आपण.
फास्ट ग्रोली बुस्टर टोमॅटो पॉवरची.
हा, लिप बुस्टर फास्ट आणि फुलांचं
हो. बरोबर.
बर्ड फ्लावर.
बर्ड
फ्लावर बड ते फुलांच्या स्टेजमध्ये सेटिंगच्या टायमिंगला.
सेटिंगच्या टायमिंगला.
कसा तुम्हाला रिझल्ट कसा मिळाला?
रिझल्ट चांगला मिळाला. त्याने सेटिंग चांगली झाली आणि फळं जास्त लागले.
बरोबर.
आणि झाडाचे
हे तर दुसरा प्लॉट आहे.
आहे ना वर आहे.
मग ते त्यांनी वापरलेलं नाही ना?
पण ते डोंगर नाही.
है ना, ते तुमच्या बरोबरच आहे का?
हा.
काय फरक आहे?
त्यांचं ते नवीन वावर असल्यामुळे त्यांचं चांगलं आहे तिकडे वर.
हां.
ते पहिल्यांदा आलं ना त्या वावरात.
हां हां फळं वगैरे?
फळं आहे जमते.
क्वालिटी आपली?
आपले कॉलेज चांगले.
हां हां हा पहिलाच तोडा आहे का तुमचा?
हा.
हा, पहिला.
कसा माल तुम्ही आता दरवर्षी करताय का टोमॅटो?
हा, दरवर्षी ते दरवर्षी नाही करत.
हां हां.
3-4 वर्षातून करतो.
दोन दोन
पण तरी मालामध्ये काय फरक?
हा, फरक आहे ना चांगला आहे.
फुगवण चांगले होते.
फुगवण चालू झाली आणि ग्लेझिंग.
अरे मानला कमी फुगवण राहते.
हां.
पण आता चांगले फुगवण झाले.
ह्याला साईज चांगली आहे. बरोबर. पानं वगैरे पण ग्रीनरी चांगली आहे ना? है ना. तुम्ही खतं वापरली होती का?
खत नाही.
बाकीची? फक्त डायरेक्ट फवारणी वगैरे आणि हे?
हा, डायरेक्ट चूळ घालायचं टायमाला सॉईल केअर आणि फवारणी घेतल्या.
हां हां हां. मुळी वगैरे कशी काय?
मुळे चांगले होते. बेडच्या बाहेर आले आल्या होत्या.
हां हां.
पण
ते पाऊस
बघता येईल का?
मुळे फार अशी चांगली.
सॉईल केअरने मुळे चांगले होते.
हां, बघा बरं. हां, हे बघा इथं.
खाली होते मुळे.
हां, आहे ना इथं.
वाळल्यामुळे आहे ना.
उचला नाही.
बेडच्या बाहेर येतात डायरेक्ट मुळे.
हां, तेच ना. हो का की डेव्हलप झाला आहे मायक्रोरायझा है ना, पर बेडच्या बाहेर आल्या.
आलं का
सेटिंग चांगलं.
हां हां. किती दिवसांचा आहे प्लॉट हा?
65.
5-6 दिवस झाले.
हा.
है ना. बरं. ग्रोथ वगैरे वाढ वगैरे चांगली आहे है ना.
आणि आर्यमान आहे ना व्हरायटी?
अरे माने.
आर्यमान.
बरोबर. चालेल. तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव समीर मारुती पारधी, राहणार चास, भटवाडी.
हां.
मोबाईल नंबर 7709716943.
तुम्हाला कोणी खतं दिली इथं?
माहिती आहे आपले किशोर बोर.
बरं. तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा.
किशोर बोर, मुक्काम पोस्ट चास, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर 9763152816.
तुम्ही कृषी महाधनची खतं वापरून समाधानी आहे ना?
हो, समाधान आहे.
मग तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगाल?
शेतकऱ्यांना हे सांगेल की आपण रासायनिकपेक्षा हे कृषीमहाधन वापरावे.
हां. खर्चामध्ये कसं काय?
खर्चामध्ये बचतच होते.
हां.
आपण याचा टप्प्याटप्प्याने वापर केला. समजा लागवडीनंतर सॉईल केअरचे आपण आळवणी घेतली.
आळं ड्रिंचिंग केलं. हां.
त्यानंतर फास्ट ग्रोची फवारणी घेतली.
चा फरक पडणार आहे, है ना?
हा, फुलांच्या स्टेजला ब्लड फ्लावरची आपण घेतली पाहिजे.
फ्लावर बडची. हां.
नंतर फूट साजर म्हणून आहे, त्याची पण हा, त्याचे ते फवारणी घेतली.
हां, ते वापरलं का तुम्ही? हां, ते वापरलं. हां, त्याच्यामुळं मग तुम्हाला
कडू पण वापरले बरं का?
हा,
हां?
कडू प्लॅन भेटतो.
प्लॅन बीटर म्हणून.
प्लांट बेटरचं कसं काय रिझल्ट तुम्हाला?
हा, प्लॅन बीटर वापरल्यामुळे आळ्यांचा प्रादुर्भाव कमी होतो.
हां.
त्याने झाड कडू राहतं आणि आळ्या कमी प्रमाणात राहतं.
हां. काय तुमचे लेबर काय म्हटले ते वापरल्यानंतर?
लेबर
<laughs>
लेबर म्हटले 2-3 दिवस काही जेवण गेलं नाही, कोणतं कडू औषध मारलं.
मग आता आपल्याला जेवण जात नाही.
खुरपायला आले तरी त्यांचे घसा कडवायचा.
<laughs> हां. ते खूप कडवट आहे. त्यांनी किती 2 लाख ppmचं वापरलं का?
हम्म. हा, 2 लाख
हां हां, मग ते काय नाही, तुम्हाला त्याचा अटॅक झाला का? तसं काय जाणवलं का फवारणी झाल्यानंतर?
नाही, फवारणी झाल्यानंतर कडू झालं होतं. त्यानंतर काय नाग आळे जास्त प्रमाणात नाही राहिले.
त्याला
हां,
त्याला याला
फरक पडला ना, है ना? त्याचा फरक पडला. चालेल.
हे मालक आहे टोमॅटोचे, यांच्याकडे ते घरी ताप होता असता.
हां हां हां.
हे हे काय झालं माहिती आहे का,
त्यांचा माल ना शेजारच्यांचा.
हा, जास्त माल.
याला माल जास्त लागलेला आहे, त्याच्यामुळे तो अटॅक थोडा जास्त असतो.
हां
हे झाडं खिचित ना ते,
हम्म.
हां हां.
हम्म.
या वर्ष आता येतात काय?
ती ती सेटिंग झाली ती जाणार खाली जर ओढीत आहे तर
खाली माल आहे ना आता.
खाली माल आहे ना, तो जसा कमी होणार तसं वरचं पकडणार
हा
हा.
असं.
तसं नाही, ही जाणार एवढं वाज मग तो बाग तरी राहीन का उभा?
ते सगळे एकसाथ नाही होणार. एवढं.
ते रासायनिक खतावरचा प्लॉट असेल ना की जास्त प्रमाणात की तो मग नुसतंच माजणार
हा.
हा
हम्म.
नाही का, सेटिंगला कमी होणार.
हा.
हां
तसं आपले खतं आहेत कृषी महाधनची ना, हे तुमची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ म्हणजे हे वाढ आणि प्रोडक्टिव्ह ग्रोथ म्हणजे फळं एकसारख्या प्रमाणात राहणार नाही का, असं त्यामुळे तो फरक पडतो
हां हां.
हा.
है ना. दोन्ही तुम्हाला रिझल्ट मिळत राहणार, फक्त ह्याला खतं चालू ठेवा है ना.
80-90 आत मी मोडलं ते 90 80-90 फळं आहेत.
एका झाडाला 80-90 है ना, चांगलं आहे ते दिसतोय ना मला आता खाली इकडे.
हा. आहेत.
फक्त आता ताकद पाहिजे त्याला, चालू पाहिजे, कंटिन्यू खाद्य चालू पाहिजे.
हां, फुगवण्यावर.
हम्म.